हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा एक छान केक असा मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहत असाल तर आपल्याकडे दोन टीन आहेत, एक सहा इंचाचा आणि एक तीन इंचाचं. त्यामध्येच हे दोन स्पॉन्ज मी बनवून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने छान थंड झाल्यावर आपल्याला आयसिंगला घ्यायचे आहेत. इथे पाहत असाल तर ह्याचे मी ती नेहमीप्रमाणे तीन लेअर बनवणार आहे. टॉल केकसाठी आपल्याला या पद्धतीचे टीन वापरावे लागतात, जे की हाईटने असतात. फक्त एक किलोमध्ये हा केक मी बनवला आहे आणि सेल करा म्हणाल तर मी सातशे रुपयांना हा सेल केलेला आहे. इथे बघा, मी थोडीशी क्रीम घेतलेली आहे आणि ती छान स्प्रेड करून घेतलेली आहे आणि फिलिंगला मी चॉकलेट सिरप वापरते नेहमी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चॉकलेट गनाश वापरू शकता, चोको चिप्स वापरू शकता, किसलेलं चॉकलेटसुद्धा इथे फिलिंगला वापरू शकता. तर दुसरी लेअर मी ठेवलेली आहे आणि पुन्हा शुगर सिरपने सोक करत आहे. शुगर सिरपने सोक केल्यामुळे काय होतं, आपला केक आणखी छान असा टेस्टी होतो, स्वीट होतो. आणि जर कुणाला कमी गोड केक हवा असेल तर तुम्ही प्लेन वॉटरने जरी सोक केलं तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने इथे छान असा एकमेकांच्या वरती आपल्या लेयर्स ज्या आहेत त्या अरेंज करायच्या आहेत. आता कसं असतं, केक जो आहे तो आपण कसा बनवतो, त्याची डिझाईन कशी बनवतो यावरती आपल्या केकची प्राईस ठरलेली असते, त्याला आपण काय काय वापरतो किंवा कस्टमरने जर एखादा डिमांड केला तर सेम तसाच कस्टमाइज केक आपल्याला बनवून द्यावा लागतो. तर अगदी तशाच पद्धतीने मी केक बनवून दिला होता आणि कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला आणि त्यांनी मला फ्रॉकचा कलर सांगितला होता, त्यांच्या एक दोन तीन कलर त्यामध्ये होते. तर हा बघा किती छोटूसा मस्त असा छान मी बेस बनवलेला आहे. तीन इंचाच्या टीनमध्ये बनवल्यामुळे तो अगदीच छोटूसा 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 झालेला आहे. छोट्या केकला डेकोरेशन करायला सुद्धा खरंच फार मजा वाटते. फक्त तीन इंचाचा केक टीन आहे त्याच्यामध्ये मी बनवला आहे. थोडंसं चॉकलेट सिरप आणि पुन्हा एकदा ते स्प्रेड करायचं आहे. दुसरी आणि तिसरी अशी लेयर्स अरेंज करायच्या आहेत. केकच्या व्हिडिओजमध्ये थोडासा गॅप पडतोय, त्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं सॉरी म्हणेन, कारण सध्या खूप सारी लग्न, काही ना काही कार्यक्रम तर हे सुरूच आहे, त्याच्यामुळे सध्या थोडासा डिले डिले होतोय की व्हिडिओजला. व्हिडिओज बनवलेले आहेत, शूट केलेले आहेत, पण एडिटिंगला खरंच तर वेळ नाही आहे. रात्रीचं वगैरे म्हणेल तर दिवसभरात खरंच खूप दमून जाते मी, कारण मला केक बनवावे लागतात, पुन्हा काही फंक्शन असेल फॅमिलीयर तर ते अटेंड करावं लागतं, पुन्हा आले की केक करावे लागतात, पुन्हा फंक्शन अटेंड करायचं, कारण गावी आमच्या थोडासा एक कार्यक्रम होता त्याच्यामुळे तिकडेही होतो दोन तीन दिवस बिझी. तर असो केक मी पुन्हा एकदा घेतलेला आहे आणि सेट झालेला आहे पूर्ण फ्रीजमध्ये. तुमच्या बेसवरच्या मॉइश्चरवरून लक्षात येतच असेल.
तर आता पिंक आणि ब्ल्यू कलर आणि त्यानंतर येलो कलर अशा तीन कलरचं कॉम्बिनेशन मी केलं आहे. तीन कलरच्या पायपिंग बॅग्स मी रेडी करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला फक्त आणि फक्त एकदाच टर्नटेबल फिरवायचं आहे. म्हणजे अगदी एकदा म्हणजे कसं की एकदा जर का तुम्ही पायपिंग बॅग किंवा सॉरी स्क्रेपर किंवा पॅलेट नाईफ टच केला की तो हलवायचा नाही, फक्त अलगदपणे टर्नटेबल फिरवत जायचं आहे. तर या पद्धतीने छान अशी शेडिंग होते. पण पायपिंग बॅग वापरत चला. पायपिंग बॅगने पायपिंग बॅगमध्ये आपल्याला जो कलर हवा आहे तो या पद्धतीने बनवून घ्यायचा. जर तुम्हाला बेबी शॉवरचा केक बनवायचा असेल तर तुम्ही याच पद्धतीने फक्त दोन कलर यूज करू शकता आणि वरच्याही साईडने या पद्धतीने, कारण जो साईडला कलर आलेला आहे तोच यूज करायचा, म्हणजे आपला केक जास्त म्हणजे काय म्हणतो की कलर मिक्स होणार नाही एकमेकांमध्ये. सोपं आहे. शेवटी कसं असतं, कोणतीही गोष्ट करायची म्हटलं की मग ती आपल्याला सोपी वाटते. आपण जेव्हा केली तरच, करून पाहिली तरच ती आपल्याला सोपी वाटते. जर आपण केलंच नाही तर ती आपल्याला जमत नाही. तर बघा या पद्धतीने छान आपला केक झालेला आहे आणि याच पद्धतीने तुम्ही बेबी शॉवरचा सुद्धा केक बनवू शकता, फक्त टू कल दोन कलरमध्ये, पिंक आणि ब्ल्यू कलरमध्ये. तर साईडचं <clears throat> जे ब्ल्यू कलरची वरती क्रीम आलेली आहे थोडीशी, तर ती अशीच ठेवली. त्यावरती जर तुम्ही गोल्डन इफेक्ट दिला किंवा डस्ट वापरली गोल्डन तरीसुद्धा चालेल. सेम त्याच पद्धतीने तीन इंचाच्या केकलासुद्धा मी या पद्धतीने फिनिशिंग करून घेणार आहे. खूप छान केक जो आहे तो आपला रेडी होणार आहे. आणि ह्यालासुद्धा मी प्लेन स्क्रेपरने छान करत आहे. पण झालं प्रॉब्लेम होता थोडासा की जी डिश प्लेट होती त्यावरती मी हा केक सेट केला होता, कारण छोटासा एकतर बोर्ड होता छोटा पाव किलोचा, पण फ्रीजमध्ये ठेवायला जागा नव्हती, त्याच्यामुळे मी डिशवरती केला. पण ही सारखी टर्नटेबलवरतून इकडे तिकडे स्लिप व्हायची, पण तरी मी एका बोटाने इकडे पॅक पकडून ठेवत होते आणि केक केला कसा तरी फायनली. आणि साईडने जी क्रीम आली तीसुद्धा थोडी आतल्या साईडने ओढून घेत होते. कसं असतं, असे केक करायला थोडेसे डिफिकल्ट असतात, पण अवघडही नसतात, हे लक्षात ठेवायचं, कारण आपण शेवटी प्रॅक्टिस केली ना तर कोणतीही गोष्ट जमतेच. तर बघा या पद्धतीने हाही वरचा टियर झालेला आहे आणि फायनली एकमेकांच्या वरती मी अरेंज केलेला आहे. <clears throat> छान केक दिसत आहे, तुम्ही पाहत असाल तर. तर आता मी कसं केलं की ब्ल्यू कलरने थोडीशी डिझाईन, त्यानंतर येलो कलरने, पुन्हा ब्ल्यू कलरने, पिंक कलरने, दोन्ही तिन्ही पायपिंग बॅगमध्ये थोडी थोडी क्रीम शिल्लक होती, तर म्हटलं चला तीही यूज होऊन जाईल आणि बॉर्डरही आणखी आपल्याला छान दिसेल केकला. तर आता केक तर इथपर्यंत झाला, पण आता इथून पुढे डेकोरेशन काय करायचं. खरं तर दरवेळी रोज रोजच काय करावं, कस्टमरला काय द्यावं, एकतर कस्टमरने सजेस्ट केलं तर छान असतं बरं का, पण जेव्हा आपल्या मनाने करायचं असतं ना तर तेव्हा कन्फ्युजन होऊन जातं.
हे करू की ते करू, ए आयडिया खूप साऱ्या असतात, पण ह्याला काय चांगलं दिसेल किंवा कस्टमरचा फोन जरी आला ना तर आपल्या एक डोक्यात विचारचक्र चालू होतं. जर डॉल केक सांगितलं तर हां मी अशी बनवेन तशी बनवेन, असं माझं तर होतं, तुमचं होतं का हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता ह्याच पायपिंग बॅगने मी या पद्धतीने डिझाईन म्हटलं पायपिंग बॅगही आपली यूज होऊन जाईल. तर इथे मी पिंक कलर नाही वापरला आहे, मी फक्त ब्ल्यू आणि येल्लोच कलर वापरला होता, कारण पिंक कलर खालच्या साईडने आपण शेडिंगमध्ये वापरला होता, त्याच्यामुळे म्हटलं तिथे दिसणार नाही. तर आता त्यांनी जो क फोटो मला सेंड केला होता त्यावरती व्हाईट कलरची ही ड्रिपिंग होती, त्याच्यामुळे मीही ही ड्रिपिंग केली. पण आता ड्रिपिंग झाकण्यासाठी काय करायचं तर वरच्या साईडने मी छोट्या पॅलेट नाईफने त्याला स्प्रेड केलं, पण खालच्या साईडचं म्हटलं आता स्प्रेड नाही करता येणार, कारण वरती जी क्रीम आली होती तीही मिक्स होऊन जाईल. मग एक डोकं चालवलं, आपल्याकडे जी गोल्डन फॉईल पेपर असतात, म्हणजे जी इडिबल आहे हा पेपर खरं तर, ह्या पेपरने मी पूर्ण जे ड्रिपिंगचं होतं तर ते कव्हर केलेलं आहे, पुढे जाऊन तुम्ही बघालच. आणि छान असं आर्टिफिशियल डेकोरेशनने केकचं डेकोरेट डेकोरेशन वापरून केक डेकोरेट केलेला आहे. तर आता सगळ्या साईडने मी या पद्धतीचा फॉईल फॉईल वापरून घेणार आहे. हा इडिबल आहे, खायचा आहे. आपण जेव्हा मिठाई वगैरे बाजारातून आणतो तर तेव्हा या पद्धतीचे फॉईल पेपर त्यावरती असतात अवेलेबल. आणि त्यानंतर माझ्याकडे काही बॉल होते, हे फॉग बॉल, तर हे मी वापरलेले आहेत. तुम्हीही असे वापरून कधी केक डेकोरेट केला आहे का हे मला नक्की सांगा. आणि खूप छान केक दिसत होता, काही फ्लावर्स होते तेही मी लावलेले होते आणि आणखी सुंदर लुक केकचा झालेला आहे. तर हा केक बनवत होते त्या दरम्यान लाईट नव्हती आणि थोडासा इश्यू होता, त्याच्यामुळे लाईटचा इश्यू असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा आला हे माहीत नाही, पण इतका छान केक मी अपलोड शॉर्टला अपलोड केला तर खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई व्हिडिओ अपलोड करा. आवडला तर नक्की लाईक करा.